सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा स्वतंत्र पॅनल उभा केल्यानंतर सायंकाळी पाच वाजता दुसरे ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या काळजापूर मारुतीजवळील श्री सिद्धरामेश्वर लीला या निवासस्थानी आमदार देशमुख यांची भेट घेतली. विजयकुमार देशमुख यांनी त्यांचे दारातच बुके देऊन स्वागत केले. या दोन्ही आमदार देशमुखांमध्ये बराच वेळ बाजार समिती निवडणुकीच्या अनुषंगाने चाय पे चर्चा झाली. डॉक्टर चंद्रगुंडा हविनाळे, हनुमंत कुलकर्णी, यतीन शहा, भीमाशंकर बबलेश्वर, राम जाधव, सर्जेराव पाटील, अमोल बिराजदार, संग्राम पाटील, राजू काकडे, विशाल जाधव हेही उपस्थित होते. विजय देशमुख म्हणाले, आता ही निवडणूक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पक्ष संघटन वाढीसाठी महत्त्वाची असल्याने त्यांना ताकद देण्यासाठी मी सुभाष देशमुख यांच्यासोबत आहे. सुभाष देशमुख म्हणाले, बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे फायनल उभे असून आता आमच्यासोबत विजय देशमुख यांचीही ताकद आहे. सचिन कल्याण शेट्टी जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितले असे समजते, परंतु आम्हाला तसा काही निरोप नाही आणि कल्याण शेट्टी यांना निरोप देण्याची वेळ आता संपली आणि मीडियामार्फत निरोप देण्याची इच्छा नाही.
मला असं वाटतं ते अध्यक्ष आहेत, त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असं मी तुमच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं अजून मला तरी काही निरोप नाही. नेतृत्व ठरवतील काय करायचं.
असं वाटतं का की त्यांनी यावं, आता ही वेळ आहे?
आता ती वेळ बहुतेक संपलेली आहे आणि मला तुमच्या मार्फत निरोप द्यायची काही इच्छा नाही तशी यावं.
धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळी ज्या काही पॅनल झाले, काही पॅनल काँग्रेसला घेऊन आपले भारतीय जनता पक्षाचे काही नेते लोक गेले आणि बापूंनी जी काय आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे हाक दिला की बाबा आपल्या पॅनलमध्ये फक्त भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्त्यांना आपल्या संधी दिली जाईल. आणि आता खरं तर ही वेळ आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्याची आणि त्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळं या या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे मी बापूंच्या बरोबर गेलो.